पीठ न शिजवता पण पापड बनवता येतात, तर हो, पापड बनवता येतात. अगदी साबुदाणा फक्त रात्रभर पाण्यात भिजवून घ्यायचा आहे आणि साबुदाणा बटाटा पळी पापड तयार होतात. तर करूया आपण रेसिपीला सुरुवात. सुरुवातीला स्टीलचा बाउल घेतलेला आहे आणि बाउलमध्ये 2 ग्लास साबुदाणे घेतलेले. तर साबुदाणा हा अर्धा किलोच्या प्रमाणात घेतलेला आहे. कुठल्याही ग्लासचा, वाटीचा, एकाच भांड्याचा वापर करून साबुदाणे मोजून घेतलेले. सुरुवातीला हा साबुदाणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. नंतर आपण आता यामध्ये पाणी घालणार आहे. तर ज्या ग्लासनी साबुदाणे मोजून घेतले त्या ग्लासनी 4 ग्लास पाणी मोजून घेतलेले. आता हे 4 ग्लास पाणी आपण गॅसवर ठेवून उकळून घेणार आहे. पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची. तर या पद्धतीने पाणी उकळल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इतपत उकळी काढून घ्यायची आणि हे पाणी आता आपण ह्या धुतलेल्या साबुदाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बाउलचा वापर पण करत असताना मोठा बाउल घ्यायचा आहे, म्हणजे साबुदाणे बसतील इतपत आणि पाणी पण बसेल इतपत. आपण साबुदाणा हा भिजत ठेवणार आहे. तर रात्रभर हा साबुदाणा पाण्यात भिजत ठेवायचा आहे. बाउलवर झाकण ठेवलेले आणि आता हे आपण रात्रभर असंच ठेवून द्यायचे. सकाळी उठल्यानंतर झाकण काढून पाहिलेले, तुम्ही पाहू शकताय छान असा हा साबुदाणा भिजलेला आहे. साबुदाणा भिजत घालायची गरज नाही किंवा शिजवायची पण गरज नाही, अगदी झटपट तयार होणारे हे साबुदाणा पळी पापड रेसिपी. आता हे थोडंसं आपण मिश्रण घट्ट झालेलं आहे म्हणून चमच्याने एकसारखं करून घ्यायचंय. तर हे अशा गुठळ्या झाल्यासारखं पीठ आहे ते एकसारखं करून घेतलेले. नंतर आपण हा बाउल बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता अर्धा किलो साबुदाणा होता, त्याच्यासाठी आपण 1 किलो बटाटे घेतलेले. बटाटे छान असे उकडून घ्यायचे, 3 शिट्ट्या काढून साल काढून हे बटाटे घेतलेले. बटाट्याचे तुकडे करून घ्यायचे सुरीने. जरी ग्लासने मोजून साबुदाणा घेतला तरी पण तुम्ही एका ग्लासला 4 ते 5 बटाटे घालायचे आणि 2 ग्लासला 8 ते 9 बटाटे घातले तरी चालतील. थोडंसं प्रमाण कमी जास्त झालं बटाट्याचं तरी या पळी पापडीला चालू शकतंय.
आता हे असे तुकडे करून घेतलेले आहेत छान. नंतर आपण जो साबुदाणा भिजवून ठेवला होता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. मिक्सरचं भांडं मोठंच वापरायचं आहे आणि थोड्या थोड्या प्रमाणात घालून हे मिश्रण मिक्सरला छान असं फिरवून आणायचे. 2 ते 3 पळ्या साबुदाणा घातल्यानंतर थोडे बटाटे पण घालून घ्यायचे त्यामध्ये आणि गरम पाण्याचा वापर करून हे मिश्रण मिक्सरला फिरवून आणायचे. झाकण लावून घ्यायचे आणि मिक्सरचं बटन चालू बंद करत करत आपण हे मिश्रण फिरवून आणलेले. आता शेवटच्या साबुदाणा आणि बटाट्याचं मिश्रण भांड्यात काढून घेतल्यानंतर 8 ते 10 मिरच्या घालून घेतलेल्या आहेत हिरव्या आणि परत एकदा फिरवून आणलेले. तर संपूर्ण मिश्रण हे फिरवून झाल्यानंतर एका पातेल्यात काढून घ्यायचे. तर या पद्धतीने हे मिश्रण पातेल्यात काढून घेतलेले. हिरवी मिरची घातल्यामुळं पापडाला खूप छान अशी चव येते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. परत गरम पाण्याचा वापर करून हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. पळीने मिश्रण पडेल इतपत पाणी यामध्ये घालून घ्यायचे. तर तुम्हाला दाखवते या पद्धतीने हे मिश्रण तयार झालेले पळी पापडासाठी. आता प्लास्टिकचा पेपर अंथरून घेतलेला आहे. हे पापड फॅन खाली पण 2 दिवसात छान सुकतात, उन्हामध्ये जायची गरज पण लागत नाही यासाठी. आणि या पद्धतीने पळीने हे मिश्रण प्लास्टिक पेपरवर छान असे याचे पापड घालून घ्यायचे. अगदी सहज पद्धतीने हे मिश्रण पसरतं, पण थोडंसं पीठ घट्ट वाटलं तर थोडं पाण्याचा वापर केला तरी चालेल. अगदी थंड पाण्याचा वापर करून सुद्धा हे पापड छान असे तयार होत आहे. या पद्धतीने सर्व पापड घालून घ्यायचे. पीठ फार असं पातळ करून घ्यायचं नाही, घट्टसर पीठच या ठिकाणी तयार करायचे. आणि खूप पापड पण पळीने पसरवून घ्यायचं नाही, पातळ करून घ्यायचं नाही, असं जाडसरच ठेवायचं आहे, म्हणजे पापड छान होतात. तर या पद्धतीने सर्व पापड तयार करून झालेले. आता हे मी फॅन खाली 2 दिवस किंवा उन्हात 2 दिवस ठेवून सुकवले तरी पापड छान तयार होत आहेत.
जर तुम्ही उपवासाला जिरे, कोथिंबीर वगैरे खात असाल तर त्याचाही वापर या पापडाला केला तरी चालेल. तर तुम्ही पाहू शकताय 2 ग्लास साबुदाण्यामध्ये खूप सारे पापड तयार होत आहेत. 120 ते 130 या प्रमाणात अर्धा किलोचे पापड तयार होतात. थोडेसे पापड सुकल्यानंतर दुसऱ्या बाजूनी पण सुकायला ठेवायचेत. या पद्धतीने हे काढून घ्यायचेत आणि दुसऱ्या साईडने पण हे पापड वाळवून छान घ्यायचेत. थोडेसे ओलसर असतानाच हे पापड दुसऱ्या बाजूनी पण पलटवून वाळत ठेवायचेत आणि सहज पद्धतीने हे पापड निघतात. पण खूप वाळवून घेतले तर मग पापड प्लास्टिक पेपरला चिकटले जातात. तर तयार झालेले आहेत पापड, खूप छान पापड तयार होत आहेत आणि 2 ग्लास साबुदाण्यापासून एवढे पापड तयार झालेले. तर तुम्ही पाहू शकता एकदम पातळसर आणि खमंग खुसखुशीत असे हे साबुदाणा पळी पापड रेसिपी तयार होती. तर या पद्धतीने ही पापड तयार झालेले आणि आता हा पापड आपण तळून पण पाहूया. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल तापायला ठेवलेले. त्यामध्ये एक एक करून पापड घालून आपण छान असं तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता एकदम पांढरे शुभ्र खुसखुशीत, मिरचीचा वापर केल्यामुळे एकदम खमंग असे पापड तयार होत आहेत. पीठ शिजवायचं टेन्शन नाही किंवा साबुदाणा भिजवायची पण गरज नाही. एकदम झटपट तयार होणारे हे साबुदाणा बटाटा पळी पापड तयार होत आहे. तर हे तळल्यानंतर या पद्धतीने दिसतात. जर वर्षभर पापड साठवून ठेवायचे असतील तर याला 3 दिवस कडकडीत उन्हात वाळवून हवाबंद डब्यात ठेवायचे. तर अशी हे साबुदाणा बटाटा पळी पापड नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.